नमस्कार मंडळी, आपल्या हक्काच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा उत्साहाने स्वागत आहे. आजच्या या खास भागात आपण मराठी चित्रपट आणि मालिकांच्या दुनियेत आपल्या कसदार अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे एक अत्यंत लोकप्रिय आणि आश्वासक तरुण अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाचा आणि कारकिर्दीचा सविस्तर आढावा घेणार आहोत. अभिनयाच्या वेडाने पछाडलेला हा तरुण कलाकार आजच्या युवा पिढीसाठी केवळ एक चेहरा नसून तो एका यशाच्या प्रवासाची प्रेरणा बनला आहे. चला तर मग जाणून घेऊया चैतन्य यांचा जीवनप्रवास, त्यांचं आयुष्य आणि त्यांची प्रेरणादायी कहाणी. चैतन्य सरदेशपांडे यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची मनोरंजन नगरी असलेल्या मुंबई शहरात झाला. वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षात त्यांनी अभिनय क्षेत्रात जी वेगळी ओळख निर्माण केली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांची उंची तब्बल पाच फूट नऊ इंच म्हणजेच सुमारे एकशे पंचाहत्तर सेंटीमीटर आहे आणि त्यांचं वजन अंदाजे सत्तर किलो आहे. हा देखणा आणि उत्साही तरुण केवळ उत्तम दिसण्यामुळेच नाही तर आपल्या दमदार अभिनयामुळेही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. ते भारतीय असून आपल्या कुटुंबाच्या चालीरीतीनुसार ते हिंदू धर्माचे पालन करतात. लहानपणापासूनच चैतन्य हे फक्त खेळकर नव्हते तर ते अभ्यासातही हुशार होते. त्यांचं शालेय शिक्षण औरंगाबाद येथील प्रतिष्ठित महाराष्ट्र पब्लिक स्कूलमध्ये पूर्ण झालं. शालेय शिक्षणानंतर उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील मारवाडा एम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि तेथून त्यांनी B Com bachelor of commerce ही पदवी यशस्वीरित्या संपादन केली. याच काळात म्हणजे शिक्षण घेत असतानाच त्यांना अभिनयाची खरी ओढ लागली. पुस्तकी ज्ञानासोबतच त्यांना अभिनय, नाट्यकला आणि मॉडेलिंग यामध्ये विशेष रस होता. हीच आवड त्यांना भविष्यात व्यावसायिक कलाकार बनवण्यास कारणीभूत ठरली. चैतन्य सरदेशपांडे यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची व्यावसायिक सुरुवात सन दोन हजार अठरामध्ये मराठी चित्रपटाच्या माध्यमातून केली. पहिलाच चित्रपट असूनही त्यांनी आपल्या अभिनयाची एक उत्कृष्ट छाप प्रेक्षकांवर पाडली आणि त्यांना त्यांच्या कामामुळे लगेचच लोकप्रियता मिळाली. चित्रपटानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी छोट्या पडद्यावर म्हणजेच मराठी मालिकांमधून दमदार पदार्पण केलं. मालिकांमधील त्यांची भूमिका इतकी नैसर्गिक आणि प्रभावी होती की ती प्रेक्षकांच्या मनावर थेट घर करून गेली आणि त्यामुळे ते अल्पावधीतच घराघरात पोहोचले. त्यांचा अभिनय जितका ताकदीचा आणि कसलेला असतो तितकाच तो सहज आणि नैसर्गिक असतो. या दुहेरी प्रतिभेमुळे त्यांना मालिकांसोबतच थिएटर आणि चित्रपटांमध्येही सातत्याने मोठ्या आणि महत्त्वाच्या भूमिका मिळत गेल्या. दोन हजार वीस नंतर त्यांची कारकीर्द अधिक वेगाने वाढली. सन दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित झालेल्या एका अतिशय लोकप्रिय मराठी चित्रपटाने तर चैतन्य सरदेशपांडे यांचं करिअर एका अभूतपूर्व उंचीवर नेऊन ठेवलं. या महत्त्वपूर्ण चित्रपटामुळे त्यांचं नाव मराठी चित्रपटसृष्टीतील यशस्वी अभिनेत्यांच्या यादीत अगदी पक्कं झालं. आज ते केवळ मालिका किंवा चित्रपटांपुरते मर्यादित नसून एक उत्कृष्ट व्हर्सेटाईल अष्टपैलू कलाकार म्हणून ओळखले जातात. चैतन्य यांच्या यशामागे त्यांच्या कुटुंबाचा खंबीर पाठिंबा आहे. त्यांचे वडील डान्सेश सरदेशपांडे हे त्यांच्यासाठी सर्वात मोठे प्रेरणास्रोत आहेत. कुटुंबाचा विश्वास, प्रोत्साहन आणि आशीर्वाद हेच त्यांच्या यशाचं खरं रहस्य आणि आधारस्तंभ मानला जातो.
सध्याच्या घडीला चैतन्य सरदेशपांडे अविवाहित आहेत आणि पूर्णपणे आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करत आहेत. त्यांच्या वैयक्तिक आवडीनिवडीबद्दल सांगायचं झाल्यास त्यांना प्रवास करायला खूप आवडतं. नवनवीन संस्कृती आणि जगभरातील नवीन ठिकाणं शोधणं ही त्यांची आवड आहे, ज्यामुळे त्यांना जीवनात आणि अभिनयातही नवा दृष्टिकोन मिळतो. रंगांबद्दल बोलायचं झाल्यास काळा रंग हा त्यांचा आवडता रंग आहे, जो त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाला अधिक खुलवतो. चैतन्य केवळ कॅमेऱ्यासमोरच नाही, तर रंगभूमीवरही तेवढ्याच ताकदीने उभे राहतात. ते एक उत्तम थिएटर आर्टिस्ट आहेत. त्यांच्या मते रंगमंचावर उभे राहून प्रेक्षकांशी थेट संवाद साधत अभिनय करणं हे त्यांच्यासाठी सर्वात मोठं समाधान आणि अभिनयाचा खरा आनंद आहे. टीव्ही मालिकांमधील व्यस्त वेळापत्रकातही ते रंगभूमीसाठी वेळ काढतात, हे त्यांच्या कलेवरील निस्सीम प्रेमाचं प्रतीक आहे. त्यांच्या मेहनतीला आणि प्रतिभेला योग्य तो मोबदला मिळतो. चैतन्य सध्या एका एपिसोडसाठी जवळपास अठरा हजार रुपये मानधन घेतात. अभिनयाप्रती त्यांची निष्ठा आणि समर्पण यामुळेच ते आज मराठी कलाविश्वात दिवसेंदिवस अधिक लोकप्रिय होत आहेत. तर मंडळी, हा होता तुमच्या लाडक्या अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांच्या आयुष्य आणि अभिनयाच्या प्रवासाचा हा सविस्तर आणि विस्तारित आढावा. तुम्हाला चैतन्य सरदेशपांडे यांचा अभिनय कसा वाटतो आणि त्यांच्या कोणत्या मालिकेतील किंवा चित्रपटातील भूमिकेने तुमच्या मनात घर केलं आहे? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खास व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखीन मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.